ओम नमो नारायणाय. आपण ऐकत आहोत सद्गुरू श्री शंकर महाराजांच्या कथा. शुभराय महाराजांच्या मठात शुभरायांची गादी होती. अनुग्रह देऊन गादीवर बसवायची प्रथा होती. पण जनार्दन बुवांच्या वडिलांनी जनार्दन बुवांना अनुग्रह न देताच गादीवर बसवले. याला अनुग्रह द्यायला एक महान अवतारी सत्पुरुष येणार आहेत असे त्यांनी सांगितले होते. जनार्दन बुवा पूजा करत होते. एवढ्यात एक व्यक्ती देवघरात शिरली. कोण आत गेले म्हणून गोंधळ झाला, तर दोघेही गुप्त झाले. श्रीपाद श्रीवल्लभांचे जे स्थान कुरवपूर, तिथल्या भुयारात ते प्रगटले. तिथे महाराजांनी जनार्दन बुवांना मांडीवर बसवून तारक मंत्राचा अनुग्रह दिला. जनार्दन बुवा धन्य झाले. महाराज त्यांना फक्त बुवा म्हणायचे. बुवा महाराजांना आदराने मालक म्हणायचे. महाराजांचे जनार्दन बुवांवर अत्यंत प्रेम होते. बुवांमुळे सोलापुरात अनेकांना महाराजांचा लाभ झाला. ज्ञानेश्वरांना जशी साक्षात पांडुरंगाने समाधी दिली, तशी बुवांना स्वतः महाराजांनी समाधी दिली. धन्य ते जनार्दन बुवा. जनार्दन बुवांना महाराज एकदा कुरवपूरला घेऊन गेले. रात्री झोपून दोघं पहाटे उठले, निघाले. एका ठिकाणी दार बंद होते. महाराजांनी ते लाथेने उघडले. दोघे आत शिरले. तिथे एक गुहा होती. आत एक देवारा होता. त्याच्यावर जनार्दन बुवांना महाराजांनी बसवले आणि एक थोबाडीत मारली, तर जनार्दन बुवांना समाधी लागली. पुन्हा काही वेळाने थोबाडीत मारून महाराजांनी बुवांची समाधी उतरवली. त्या जागेकडे बोट दाखवून महाराज म्हणाले, श्रीपाद श्री वल्लभ कुरवपूरला असताना इथेच ध्यानस्थ बसायचे. ही त्यांची ध्यानाची जागा आहे. केवढे भाग्य त्या जनार्दन बुवांचे, नाही का? एका रविवारी जनार्दन बुवांनी धनुर्मास करण्याचे ठरवले. महाराजांची अनुमती घेऊन सर्वांना आमंत्रण दिले. त्यावेळी सोलापुरात शंकराचार्यांचा मुक्काम होता. त्यांनाही निमंत्रण दिले. शंकराचार्य आपल्या स्थानी पार्थिव पूजा करत होते, तर ते सर्व उपचार अदृश्य होऊ लागले. शंकराचार्यांनी अंतर्ज्ञानाने जाणले, माझे सर्व उपचार महाराजांच्या पायावर जात आहेत. मठात लोक बघत होते, महाराजांच्या पायावर हे उपचार कुठून येत आहेत, त्यांना कळेना. इतक्यात शंकराचार्य आले. आपण केलेली पार्थिव पूजा महाराजांच्या चरणांवर पाहून त्यांनी महाराजांना साष्टांग नमस्कार घातला.
एकदा महाराज जनार्दन बुवांना म्हणाले, मला फार थंडी वाजते आहे, म्हणून मी खोलीत शौचाला बसतो. खोलीला कुलूप लावून ठेवा, घाण अजिबात काढू नका. पंधरा दिवस महाराजांचा असा कार्यक्रम चालला होता. पुढे महिनाभर खोली बंदच होती. त्यानंतर एक महारोगी जनार्दन बुवांकडे आला. म्हणाला, मला देवीचा दृष्टांत झाला आहे की सोलापूरला शुभराय मठात शंकर महाराजांच्या दर्शनाला जा, म्हणून मी इथे आलो. महाराज बुवांना म्हणाले, त्या बंद खोलीत याला नेऊन सगळे कपडे काढून तिथली ओटी याच्या सर्व अंगाला लाव. बुवांनी तसे केले तर तो महारोगी रोगमुक्त झाला. त्याला दिव्य कांती लाभली. महाराजांचे जनार्दन बुवांवर खूप प्रेम होते. शुभराय मठात महाराज आले की ते कधी कधी बुवांचेच कपडे वापरायचे. मधुबुवा जनार्दन बुवांचे सुपुत्र. तेही महाराजांचे एकनिष्ठ भक्त होते. महाराजांचे त्यांच्यावर आणि त्यांचे महाराजांवर अपार प्रेम होते. एकदा महाराज मधुबुवांना म्हणाले, मे महिन्यात मी समाधी घेणार आहे. एवढं बोलून महाराज निघून गेले. तर इकडे मधुबुवा मोठ्याने रडू लागले. रडून रडून बेशुद्ध पडले. कितीही उपाय केले तरी शुद्धीवर येईनात. मग महाराजांना आणले. तेव्हा मधुबुवा शुद्धीवर आले. महाराज मधुबुवांना घेऊन एकाच ताटात जेवायला बसले. महाराज मधुबुवांना म्हणाले, मी जरी मसणात गेलो तरीही मी तुझ्या जवळच असेन याची खात्री बाळग. एवढे महाराजांचे भक्तांना अभयदान होते. आज आपण इथेच थांबू. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. हरि ओम तत्सत.